नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं अपूर्णांक यावरील महत्त्वाची उदाहरणं सोडवून घेणार आहोत. बघा इथे पहिला प्रश्न, बाबूरावांनी आपल्या शेतात 1/4 भागात तूर पेरली, 2/4 भागात मटकी पेरली व उरलेल्या 4 हेक्टर भागात शेंगा पेरल्या, तर बाबूरावांची एकूण शेती किती हेक्टर आहे असं आपल्याला विचारलं आहे. अशा गणिताविषयीच बघा इथे आपल्याला अपूर्णांकामध्ये दिलेले आहे आणि इथे आपल्याला हेक्टरमध्ये दिले आहे, म्हणजे दोन्ही वेगवेगळे दिले. मग आपल्याला काय करायचं इथे यावेळेस पर्यायांचा वापर करायचा आहे. आता इथे आपण एकूण शेत घेणार आहोत 16 हेक्टर. बघा मी एकूण शेत घेते 16 हेक्टर. आता इथे काय सांगितलं, 1/4 भागामध्ये तूर, मग आपल्याला तुरीचं क्षेत्र काढायचं आहे. मग काय करायचं आता, 1/4 भाग म्हणजेच बघा इथे हे 16 आणि वर हे 4, म्हणजे एकूण तुरीचा भाग आहे 4 हेक्टर. आता हे कसं काय बघा, 4 एके 4, 4 चोक 16, बघा 1/4 भाग तुरीचा म्हणजे एकूण भाग तुरीचा किती आहे 16 हेक्टरपैकी 4 हेक्टर तूर आहे. अधिक त्याच्यामध्ये बघा 2/4 भागामध्ये मटकी आहे म्हणजेच 8/16, म्हणजे 16 हेक्टरापैकी 8 भाग हा मटकीच आहे. इथे बघा 4 दुने 8, 4 चोक 16 म्हणजेच 2/4. बघा या पद्धतीने आपण काढून घेतलं, म्हणजे 8 हेक्टर हे मटकीचं क्षेत्र आहे आणि उरलेलं आपल्याला सांगितले 4 हेक्टर शेंगा आहे. ठीक आहे, आता बघा तूर अधिक मटकी आणि अधिक शेंगा, कारण आपण हेक्टरमध्ये काढून घेतले, तुरीचं क्षेत्र काढले आपण 4 हेक्टर अधिक मटकीचं क्षेत्र काढलं होतं आपण 8 हेक्टर आणि शेंगा आहे 4 हेक्टरमध्ये, सगळ्याच आपण हेक्टरमध्ये काढून घेतलं. बघा 4 अधिक 8 12, 12 आणि 4 16, म्हणजे एकूण शेत किती झालं 16 हेक्टर. मग आपल्याला एकूण विचारलं होतं म्हणून आपण जो पर्याय घेतला होता तो काय आहे, करेक्ट आहे. म्हणजेच बाबूरावांची एकूण किती हेक्टर शेती आहे तर 16 हेक्टर शेत आहे. अपूर्णांकांच्या गणिताला शक्यतो आपण पर्यायांचा वापर केला तर आपलं उत्तर बरोबर येतं. पुढचा प्रश्न बघूया आपण. साधना प्राथमिक शाळेत 7/12 मुले आहेत व उरलेल्या मुली आहेत, त्या शाळेतील मुलींची संख्या 375 आहे, तर त्या शाळेतील एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती? सेम वरच्यासारखंच गणित आहे. बघा मुलांची संख्या इथे मी लिहिते मुलांची संख्या आपल्याला अपूर्णांकामध्ये दिलेली आहे आणि मुलींची संख्या मात्र आपल्याला कशामध्ये दिलेली आहे, मुलींची संख्या आपल्याला संख्येमध्ये दिली आहे. संख्या किती आहे 375 आणि आपल्याला एकूण मुली काढायच्या आहेत. आता इथे सुद्धा आपण पर्यायांचाच वापर करायचा आहे, कारण हे जे अपूर्णांक आहे त्या अपूर्णांकांचा आपण काय करायचं आहे हे संख्येमध्ये काढून घ्यायचं आहे. मग मी आता पर्यायांचा वापर करून बघा इथे 7/12 मुलं आहेत.
मग याच्यामधून काय करते मी, पर्याय घेते. पर्याय क्रमांक 3 900, एकूण मुलं किती 900. मग 7/12 गुणिले 900. आता आपल्याला माहिती आहे 3 चौक 12, 3 त्रिक 9, 3 0 0, 3 0 0. आता इथे बघा 4 1 4, 4 7 28, इथे 2 उरले म्हणजे 20, 4 5 20. आता या दोघांचा गुणाकार म्हणजे 7 गुणिले 75, या दोघांचा गुणाकार केला तर बघा 7 5 35, हजार आले 3, 7 7 49, 50 51 52, किती आले 525. म्हणजे हे 7/12 अपूर्णांकामध्ये जी मुलं दिली होती ते आपण ते संख्येमध्ये केले, म्हणजे मुलं किती आहेत तर 725 हे मुलं आहेत, मुले. आणि मुलींची संख्या तर आपल्याला माहिती आहे 375. मग बघा हे 375 आपण बेरीज करूया, बघूया बरोबर 900 येते का. म्हणजे आपण जो पर्याय घेतला तेवढी बेरीज झाली तर आपण घेतलेलं उत्तर करेक्ट आहे. 5 आणि 5 10, हातला आला 1, 7 आणि 2 8 9 आणि हा 1 10, हातला आला 1, 5 आणि 3 8, 8 आणि 1 9. म्हणजे एकूण विद्यार्थी बरोबर आपण जेवढा पर्यायातली संख्या घेतली होती तेवढी एकूण मुलांची संख्या आहे. म्हणजे एकूण विद्यार्थी किती आहेत तर 900. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 900. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकावरील उदाहरणे स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.